भगवान श्री रामचंद्र प्रभू पंचवटीमध्ये गंगेच्या तीरावर बाणाला धार लावत बसले होते. हे बुद्धिमान माणसं असतात बरं का. वेळ यायच्या अगोदर ज्याची तयारी तो मोठा माणूस, आणि वेळ निघून गेल्यानंतर तयारी करणारे तुम्ही आम्ही. शाळा शिकायला पाहिजे होती, कॉलेज करायला पाहिजे होतं, शिकलो असतो तर बरं झालं असतं, सगळं बरंच आहे ते. ते बाणाला धार लावता लावता गरम झाला बाण आणि नदीच्या तीरावर बसल्यामुळे तो चिखलात रोवला बाण. तर आता तुम्हाला माहिती आहे, संसाराच्या चिखलात जशी माणसं असतात तसं खऱ्या चिखलामध्ये बेडूक होतं. चिखलात राहणारं कोण आहे बोला ना. हां, म्हणजे कळून घ्या तुम्ही सगळं. आणि तो जो त्याला न दिसणारा, बेडकाला न दिसणारा देवाचा किंबहुना काळाचा बाण त्याच्या पाठीमध्ये माणसाच्या अस्तित्वाचा विषय आहे. भाव म्हणजे माणसाचं अस्तित्व. ज्यांनी आपलं अस्तित्व व्यापक केलं तो या जगामध्ये अजरामर झाला, मोठा झाला. योगशास्त्राची किमया आहे, योगशास्त्राचा विषय आहे. भक्तिशास्त्रामध्ये, योगशास्त्रामध्ये आणि ज्ञानशास्त्रामध्ये हे तिन्ही विषय जर एकत्रित केले आपण, ज्ञानोबारायांचा खूप सुंदर शब्द आहे, अवघीच शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे. संपूर्ण जगातलं साधना साधन सगळं मळप आलेलं बाजूला करणार आहे. कोड शब्द आहे मळप. सूर्य स्वतः प्रकाशित आहे, पृथ्वी हिरवीगार आहे, दोघांच्या मध्ये <clears throat> जे मळब आहेत, अविद्या आहेत, त्याला ते दूर करणार आहे. अवघीच शास्त्रे, कुठलंही ज्ञान, पण परब्रह्माला निर्माण करणारं, ईश्वराला निर्माण करणारं असं कोणी नाही जगामध्ये. फक्त प्रतिबंध दूर करणारं शास्त्र आहे. व्यवस्थित आहे का? प्रतिबंधामुळे भाव बदलतो. प्रतिबंधामुळे जे लहान मूल जे पूर्ण मनानं हसतं तोच व्यक्ती मोठा झाल्यानंतर कृत्रिम हास्य करतो. याला भाव बदलणं म्हणतात. भाव जे आतलं ते दाबतो तो. लहान मूल रडताना अजिबात काही शिल्लक ठेवत नाही, रडताना देखील ते सुंदर दिसतं लहान मूल.
खरी जर ज्ञानी आई असेल ना, रडताना सुद्धा ती व्यवस्थित पाहते आपल्या मुलाकडे, किती लाल होतं, कसं रडतं, किती ताण घेतं. तसं देव सुद्धा आपल्याकडे त्याच भावनेने पाहतो, किती ताण घेतात संसारामध्ये, किती रडतात, पाहतात. देव कुठं पाहणार नाही असं थोडंच आहे, ते पाहतात. पण ते काय तुम्ही आई म्हणून तिच्याकडे जात नाही म्हणून रडतच राहता. आई म्हणून तुम्ही परमात्म्याकडे जात नाही म्हणून रडत राहता. आणि रडल्याशिवाय दुसरा पर्यायी पण नाही. कोण वाचवणार आहे तुम्हाला? जुन्या काळामध्ये मी हा दृष्टांत सांगत होतो, खूप सुंदर दृष्टांत आहेत रामायणामधलं. फार पूर्वी कीर्तन प्रवचन करत असताना सांगत होतो. आता थोडं कमी केल्यामुळं कधी कधी जुने दृष्टांत खूप खूप कामाचे दृष्टांत आहेत. भगवान श्री रामचंद्र प्रभू पंचवटीमध्ये गंगेच्या तीरावर बाणाला धार लावत बसले होते. हे बुद्धिमान माणसं असतात बरं का. हा, वेळ यायच्या अगोदर ज्याची तयारी तो मोठा माणूस, आणि वेळ निघून गेल्यानंतर तयारी करणारे तुम्ही आम्ही. शाळा शिकायला पाहिजे होती, कॉलेज करायला पाहिजे होतं, शिकलो असतो तर बरं झालं असतं, सगळं बरंच आहे ते. ते बाणाला धार लावता लावता गरम झाला बाण, आणि नदीच्या तीरावर बसल्यामुळं तो चिखलात रोवला बाण. तर आता तुम्हाला माहिती आहे, संसाराच्या चिखलात जशी माणसं असतात तसं खऱ्या चिखलामध्ये पेडूक होतं. चिखलात राहणारं कोण आहे बोला ना. हा, म्हणजे कळून घ्या तुम्ही सगळं. आणि तो जो त्याला न दिसणारा, बेडकाला न दिसणारा देवाचा किंबहुना काळाचा बाण त्याच्या पाठीमध्ये शिरला. भगवंताच्या लक्षात नाही आलं. तर असं काढल्यानंतर थोडं रक्त लागलं त्याला. भगवंताचा अंतःकरण होतं थोडंसं विव्हळलं ते की माझा बाण अकारण कोणाच्या जीवाचा घात करतो काय, म्हणून त्यांनी तो चिखल बाजूला केला रामचंद्र प्रभूने. आणि तिची जखम झाली होती पाठीवर बेडकाच्या, त्याला उचलून हातावर ठेवला आणि गंगेच्या पाण्याने त्याला आंघोळ घातली. हे रूपक आहे. एखादा जीव भाग्यवान असतो जो भगवंताच्या हातावर बसतो आणि गंगेने भगवंत त्याच्या अंगावरचा मळ साफ करतात, तो जीव भाग्यवान आहे.
रामाच्या हातावर बसणं एवढं सोपं आहे का ते? राम नाम तोंडावर येत नाही. स्वच्छ केलं, तिची जखम झाली होती पाठीमध्ये, त्याच्यावर हात फिरवला तर रामाचा हात आहे तो. हात फिरवला आणि त्याला सांगितलं त्याच्या भाषेमध्ये, अरे माझा बाण तुझ्या पाठीमध्ये शिरत होता, तू ओरडला का नाहीस? भगवंताचा प्रश्न. ज्याच्या पाठीत भगवंताचा बाण लागतो आणि जो भगवंताच्या हातावर बसून महापूजा घेतो, आंघोळ करून घेतो देवाकडून, तो काही तुमच्या आमच्यासारखा बेडूक असणार आहे काय संसारातला? त्यांनी सांगितलं, देवा पाठ माझी, माझ्या पाठीमध्ये बाण लागत होता, ओरडावं एवढी अक्कल नव्हती मला. अरे ज्याच्या नावाने ओरडायचंय तोच मारतोय, कोणाच्या नावाने ओरडायचं? दुसऱ्यानी मारला असतं तर तुझ्या नावाने ओरडलं असतं, मारणारा तूच आहे. माऊलीची ओवी किती सुंदर आहे पहा. अपनया उचिता स्वधर्मे राहटता, स्वधर्मामध्ये राहत असताना जे पाविजे ते, सुख असेल दुःख असेल, जे पाविजे ते निवांता साहोनी जाईजे. निवांता सुख असेल दुःख असेल, याच कथेला याच विषयाला तुकोबारायांनी वेगळ्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. ठेविले अनंते, कर्म करायचे हा, पुन्हा विसराल नाही तर तुम्हाला असं वाटेल कर्म करत असताना, संसारातलं जीवन जगत असताना एखादे वेळेस दुःखाचे आघात जीवनामध्ये येतात, ते भगवंताने दिलेले असतात. माणसाची काय ताकद आहे हो, काय क्षमता आहे माणसाची? जो स्वतःचं आयुष्य महत् मोठं करू शकत नाही तो काय दुःख देऊ शकतो? तुकोबारायचा अभंग पहा कसा आहे. माझा मीच झालो शत्रू, कैसा पुत्रदारा कैसा मित्रू, कासया घाताला मी मित्रता केली म्हणून लोकांनी मला त्रास दिला, मी विश्वास ठेवला म्हणून घात झाला, मी विश्वास ठेवला नसता काय ताकद होती त्याची घात करायची. तुम्ही गाफील आहात म्हणून मार्केट चालू आहे फसवणाऱ्यांचं बरं का. तुम्ही ज्ञानी झाला ना, हिंमत नाही तुमच्या दारात कोणाची यायची. ज्ञानी व्हा. ज्ञानोबाराय मुलाला ज्ञानी करतात.
लक्षात येते? हरिपाठ असेल, ज्ञानेश्वरी असेल, ज्ञानी करतात आणि तुम्ही त्यांना नावं ठेवता. मी काल सांगितलं या गोष्टी. भगवान श्री ज्ञानोबाराच्या बाबतीत चर्चाच करू नका. अमृत घ्या, ज्ञान घ्या माऊलींचं. ते कोण आहेत, काय आहेत, कसे, काही पहिल्या दिवशी मी या गोष्टीचा उल्लेख केला. एखादा शोध लागला तो कोणत्या जातीनं, धर्मानं, कुठे लागला याला महत्त्व नाही, तो युनिव्हर्सल शोध असतो. मोबाईलचा शोध एकट्या माणसासाठी नाही आहेत, टेलिफोनचा शोध एकट्या माणसासाठी नाहीत, ज्यांनी विमान निर्माण केलं, शोधलं त्याच्यासाठी नाही, सगळ्या धर्मातले, सगळ्या जातीतले लोक विज्ञानाचा फायदा घेतात. जातीवाद करून कुणीचं आजपर्यंत भलं झालेलं नाही. लक्षात ठेवा. पैसा मिळेल, सत्ता मिळेल, आनंद मिळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण जगाला आपलं म्हणाल, ज्ञानोबारायांची भाषा आहे बरं काय, हे विश्वची <clears throat> माझे घर, अशी भाव, अशी भावना तुमच्या हृदयात जन्माला येईल. विश्वची घरात घुसू नका कुणाच्या. माऊलींनी सांगितलंय विश्वची माझे, असे उलटे सुलटे अर्थ काढू नका. भाव आहेत. माझं म्हटल्यानंतर माझ्या घरातला एखादा चुकीचा वागत असेल, एखादा सज्जन असेल, एखादा विद्वान असेल, त्याच्या त्याच्या अधिकाराप्रमाणे त्याला मान देणं हे विश्वाला माझं म्हणणं आहे. म्हणून मी सांगितलं, माऊलीला संपूर्ण महाराष्ट्र मराठी भाषेत आपलं मानतात. सगळ्या मराठी बोलणाऱ्याचं कल्याण केलंय त्यांनी, सगळ्या मराठी बोलणाऱ्यांचं. तुम्ही जा न जा काही करा, पण ती माऊली आहे, तुमची वाट पाहते. तुमचं रडणं, तुमचं दुखी होणं तिला पसंत नाही. पण आई तरी काय करू शकते? रडणारा मुलगा तिच्या जवळ असेल तर ती छातीला लावेल. रडणारा मुलगा जर दुसरीकडे असेल ना तर दुखी होईल. ज्ञानोबारायांची एक अशी ओवी खूप सुंदर आहे. ज्ञानोबारायांनी त्याच्यामध्ये एक व्यंग केलेलं आहे, खूप छान व्यंग आहे. लहान मूल आहे आणि तुमच्या घरामध्ये विश्वसुंदरी आलेली आहे. येत नाही पण आली म्हणून समजा. कोण आलेली? विश्वसुंदरी आहेत, श्रीमंत आहेत, दागिन्याने सजलेली आहेत आणि साधी आई आहेत. ती जे लहान मूल आहे चार वर्षाचं, कोणाकडे जाईल? कोण बुद्धिमान आहे?
बुद्धिमान कोण आहे? तुम्ही कुणाकडे जाता? संताकडे जाता? संत माऊलीकडे जाता का कुणा? ज्ञानोबारायांचे ओव्या आहेत. एर जिया पराविया रंभे हुनी बरविया. ज्ञानोबारायांचे शब्द सौंदर्य पहा कसं आहे. रंभे हुनी बरविया, काय कराविया बाळका तेने. आई काळी आहे का गोरी आहे का सौंदर्यवान आहेत, आईचा भाव महत्वाचा आहे. नाही लक्षात आलं? आईचा ज्यांच्या जीवनात भाव आहे त्यांच्याकडे जा, जे तुम्हाला लुटतात त्यांना भाव देऊ नका, एवढं तरी कळून घ्या. दारात उभं करतात तुम्हाला, काय किंमत आहे तुमची, त्यांना तुम्ही मोठे मानता. मला तर पांडुरंगावर एवढा अभिमान आहे, तुम्हाला काय सांगू. जगातला एकटा देव असा आहे जो पायाला हात लावू देतो. कधी अभ्यास केलाय? अभ्यास केलाय कधी? जगातल्या सगळ्या देवाकडे जा, अंतरावर ठेवतो, लांबून दर्शन, जवळ येऊ देत नाही देव. कोणताही देव असो, तिरुपती असू द्या, लांबून दर्शन, जवळ यायचं. काय सांगाल, त्याच्या अंगावरचं सोनं घ्याल तुम्ही. आमचा पांडुरंग मोकळा आहे, पांडुरंगाचं वर्णनच आहे. विठू माझा लेकूरवाळा म्हणत असताना विठू माऊली आहे म्हणून लेकूरवाळी आहे. माऊलीवरच विषय सांगतोय तुम्हाला मी. लेकूरवाळा कोण आहे? माऊली आहे. विठू माऊली आहेत, बाकीचे देव आहेत. मग माऊली पाहिजे का देव पाहिजे? आणि तो देव रंभे होणी बरवी, अतिश्रीमंत आहेत, मोठे आहेत, काय करावी या? छातीला जर लावत नसेल, प्रेम पाहणा जर पाजत नसेल ना, उपाशी राहाल, रडाल. आणि हेच मला या जगामध्ये दिसतं. न संत भेटतात, न माऊली भेटतात, ज्ञानामृत पाजणारे संत श्रीगुरु भेटतात, उपाशीत लोक. पेपर वाचा, दुःखाच्याच बातम्या आहेत, आनंदाच्या बातम्या नाही आहेत. कुठं आग लागली, कुठं लुटलं, कुठं बलात्कार झाले, रोज. आणि या करोनाच्या काळात तर कोण जाणे, रोज भीती. किती वाढले भाव नाही, किती वाढले भाव नाही, काय रुग्ण <laughs> आपल्यापर्यंत येतो का? आणि त्याच्यात पुढे यांची भर. आनंदाची बातमी सांगणारे संत असतात, माऊली असतात, जवळ घेते. माऊली कधी आपल्या पोराला दुःख सांगत नाही. काय करायचं त्याला कळत नाही अजून, आपण आपलं बघू.
भगवान श्री ज्ञानोबारायांना जे झालेलं दुःख आहे समाजाकडून, लोकांकडून आणि ज्ञानी लोकांकडून, कोणत्याही ग्रंथात माऊलीने लिहिलेलं नाही. फक्त पाहणा दिलाय तिने तुम्हाला, पाजल्यात, आपलं दुःख सांगितलं नाही. आई किती गरीब आहे काय, आई सांगत नाही मुलाला, तिला जे शक्य आहे मुलासाठी ते करते, ते ज्ञानोबाराय आहेत. फक्त फक्त माऊली म्हणून भाव पाहिजे. माऊली म्हणून नाही कळलं अजून. माऊलीकडे जाताना ना मुलगा म्हणून जा, मांडीवर बसवेल ती. विद्वान आहे, ज्ञानी आहे, मोठा आहे म्हणून जर तुम्ही ज्ञानेश्वरी कराल ना, खानदानी बाई मोठा माणूस आल्यावर तोंड झाकत असते. आजपर्यंत ह्या लोकाला ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरच्या शब्दाने एक अर्थ सुद्धा दाखवला नाही. एक अर्थ. विद्वान लोक, मोठे लोक ज्ञानेश्वरी वाचायला गेले की माऊलीची ज्ञानेश्वरी तोंडावर पदर घेते आणि मग तुमचं प्रवचन पदराचं विश्लेषण. काय छान पदर होता, नाही कळालं. किती सुंदर ओव्या आहेत, किती सुंदर ज्ञानोबांनी कल्पना मांडली. ओव्या की ज्ञानोबाराय म्हणतात ती सुंदरता नाही, शब्दाच्या आत सुंदरता आहेत. शब्द पदर आहे, लक्षात आहे. शब्द काय आहे? पदर आहेत, आतला आनंद वेगळा आहे. हे ज्ञानोबारायांचे ओव्या आहेत. तुम्ही एखाद्या ठिकाणी जेवायला गेला आणि चांदीचं ताट मांडलं, ठीक आहे, बेसन भाकरी दिली, ताट कोणतं आहे, पण काय खायला त्याच्यामध्ये? ज्ञानोबाराय म्हणतात ताटाकडे बघू नका, ताटात काय आहे ते महत्वाचं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या शब्दाकडे बघू नका, शब्द बाहेरचा पदर आहे, बाहेरचं वांग हे असो, बोलाची ताटे भली ताट वरी कैवल्य रसे ओगरिली. त्या शब्दांच्या ताटामध्ये कैवल्य रस मांडलेला आहे. कालचा विषय लक्षात ठेवा. तुम्हाला वाटे की लगेच खाऊ का काय, इतकी सोपी नाही माऊली. बरं, तुम्ही माऊलीला माऊली म्हणत नाही आणि तुम्हाला जीव घालावं एवढी सोपी माऊली. वरी कैवल्य रसे उगरली, मिया प्रतिपत्ती केली निष्कामासी. वैष्णव निका अद्वैताचा काला, प्रेमाचा काला त्याच वैष्णवाला देऊ जो निका वैष्णव असेल, बाकीच्याला रामराम.
बाकीच्यांना नमस्कार. काय पाहिजे? मान पाहिजे, घ्या. ज्ञानेश्वरीतला जो कैवल्य रस आहे तो कोणाला आहे? निष्कामाला. हा भाव आहे. निष्काम हे अंतःकरणातल्या अस्तित्वाचं लक्षण आहे, भाव आहे तो. निष्काम गुण नाही, निष्काम व्यक्तिमत्वाचा भाव आहे. ज्ञानेश्वरीतला जर कैवल्य रस घ्यायचा असेल, मी प्रतिपत्ती केली, कैवल्य रस तयार केला मी, कोणासाठी? निष्काम असे नाही. पुढचे ओव्या इतक्या सुंदर आहेत, थोडेसे तुम्हाला लागतील पण घ्या सहन करून. आईनी मारलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतायत, कावळे जे असतात ना ते हुशार असतात. कावळे हुशार असतात, आंबे नाही खात ते कधी. निसर्गाने आंबे पिकायच्या टायमाला कावळ्याला तोंड येतं आणि लिंबोळी पिकल्यानंतर ते चांगलं होतं. मी कावळ्याच्या बाबतीत बोलतो. कडू संसार गोड वाटतो. कावळे आहेत, त्यांचे गाणे, संसाराचं वर्णन, किती छान संसार, किती छान छान, हे सगळं छान छान म्हणजे लिंब लिंबोळिया मोडोनी आला. ज्ञानोबाराय म्हणतात कावळियासीच सुकाळू झाला. लिंबोळ्या पिकल्या ना कावळ्याला आनंद होतो, कडूपणा पिकल्यावर कावळ्याला आनंद होतो. आंबे पिकले ना तोंडाला तोंड येतं आपल्या भाषेमध्ये, खाता येत नाही त्याला. ज्ञानेश्वरीचा जो कैवल्य रस आहे त्या टायमाला कावळ्यांचं तोंड येतं. कावळ्यांचं नाही जमत ज्ञानेश्वरीचा रस. कथा, कादंबऱ्या, <clears throat> विषयातलं वर्णन, सुखदुःखाचं वर्णन, वर्तमानपत्र. मला कधी कधी एवढा हसू येतं ना, कुणी केलेलं पाप, कुणी टाकलेला दरोडा, त्याच्या नावागावासहित लोकाला पाठ असतं. आणि पुन्हा आम्हाला सांगतात, आमच्या डोक्यात कचरा टाकतात. बाबा तुम्हाला माहिती का? अरे काय माहिती, काही ज्ञान आहे काय? कुणीतरी केलेलं पाप आहे. पूर्वी काही काही असे गुन्हेगाराचे पत्र निघायचे, दर्शनाला येताना बरोबर घेऊन यायचे, फक्त त्याच्यामध्ये डाक डाकू, बलात्कार याच्याच घटना. आणि मी विचारलं त्याला, काय का ज्ञानेश्वरी आहे का ती? नाही नाही महाराज, काय आहे, जगाचं ज्ञान असावं, कसं पाप केलं याचा संशोधनाचा विषय. झाल्या गेल्या घटना या जगातल्या तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये कचरा गोळा करताय.